Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. सावंगी पोलिसांची डोळेझाक का? सावंगीतील जनतेचा प्रश्न. हद्दीत अवैध रेती वाहतूक सुरूच, पोलीस डोळेझाक करत असल्याचा आरोप. वरिष्ठ अधिकारी कारवाई करतील का? सावंगी पोलीस स्टेशन समोरच अवैध रेती वाहतूक होत असल्याचं चित्र सध्या स्पष्टपणे दिसून येत आहे. मात्र या बेकायदेशीर रेती वाहतुकीकडे सावंगी पोलीस डोळेझाक करत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. सावंगी पोलीस स्टेशन हद्दीतील वडद व पालोती परिसरातून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत रेती चोरटे मोठ्या प्रमाणात रेतीची वाहतूक करत आहे. विशेष म्हणजे ही रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टर येथे सावंगी पोलीस स्टेशनच्या शेजारून सुसाट वेगाने जात असतानाही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नसल्याचं दिसून येत आहे. या प्रकारामुळे सावंगी पोलीस स्टेशनच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या अवैध रेती वाहतुकीमागे मोठ्या आर्थिक व्यवहाराचा संशय व्यक्त केला जात आहे. सावंगी परिसरामध्ये याबाबत जोरदार चर्चा सुरू असून पोलीस व रेती माफिया यांच्या संगमत असल्याच्या शंका नागरिक व्यक्त करत आहे. दरम्यान या गंभीर प्रकाराची दखल घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशा जोरदार मागण्या स्थानिक नागरिकांकडून होत्या. अन्यथा अवैध रेती वाहतुकीमुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त होते.